मराठा समाजाला हैदराबाद गॅझेटनुसार आरक्षण देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. या निर्णयानंतर राज्यातील बंजारा समाज देखील आक्रमक झाला असून ST प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी बंजारा समाजाचं आंदोलन सुरू आहे. बदलापूरमध्ये देखील बंजारा समाज आक्रमक झाला असून 4 ऑक्टोबर रोजी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचं आयोजन करण्यात आले. या मोर्चात बंजारा समाजाला मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आले. ST प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी बंजारा समाज रस्त्यावर उतरला असून बदलापूरमध्ये एल्गाराची घोषणा करण्यात आली. यावेळी बंजारा समाज बांधवांनी आरक्षणाच्या मागणीसाठी जोरदार घोषणाबाजी केली. याप्रसंगी आनंद राठोड, शुक्लालाल चव्हाण, तारू राठोड, राजू राठोड, सुभाष राठोड, विजय राठोड, संजय राठोड, मोहन राठोड, पवार, अमरसिंग यांच्यासह बंजारा समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
जय सेवालाल, जय शिवराय, जय संविधान. आज आमचा ST आरक्षण आमचा हक्कच नाही, तर तो आमचा अधिकार आहे आणि तोच अधिकार मागण्यासाठी आम्ही सरकारकडे मागणी करत आहोत. ज्याप्रमाणे हैदराबाद गॅजेटरमध्ये बंजारा समाजाचा जमातीमध्ये उल्लेख केला गेलेला आहे, तरी आमच्यावर अन्याय होत आहे. आज 10 जानेवारी 1950मध्ये CP सरकार आणि बेरार सरकारने ST Banjara समाजाला STमध्ये समाविष्ट करून घेतले होते, तरी आमच्यावर अन्याय होत आहे. 1871मध्ये व 1931मध्ये बंजारा समाजाचा आदिवासी समाज म्हणून नोंद आहे. ही नोंद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी व जयपाल सिंग यांनी संसदेत सुद्धा मांडली होती, तरी आमच्यावर अन्याय होत आहे. तसेच काही आयोगाच्या योग्य शिफारसीसुद्धा आहेत आमच्याकडे. लोकूर आयोगाने 1965मध्ये बंजारा समाजाला ST दर्जा मान्य करावा हे सांगितले होते. मंडळ आयोगाने 1980मध्ये बंजारा समाजाचा मागासलेपणा अधोरेखित केला गेला होता, तरी आमच्यावर अन्याय झाला आहे साहेब. विमुक्त जाती आयोग व अनुसूचित जमाती आयोग यांनी वारंवार शिफारस केली होती. तसेच न्यायमूर्ती बापट आयोग यांनी 2024मध्ये बंजारा समाज STमध्ये आणि विमुक्त समाज अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करून घ्या हे सांगितले होते, तरी आमच्यावर अन्याय होत आहे साहेब. पुढचा जो मोर्चा आहे तो आम्ही ठाण्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर नेणार आहोत 4 तारखेला सकाळी 11 वाजता. त्यासाठी बऱ्याच काही गोष्टी आम्ही करणार आहोत. शांततेत मोर्चा राहणार आहे.
दिनांक 4 ऑक्टोबरला हा मोर्चा आम्ही ठाण्यावरनं, ठाण्याच्या कापूरबावडीवरनं तर कलेक्टर ऑफिसपर्यंत आम्ही नेणार आहे. आणि ह्या मोर्चासाठी संपूर्ण ठाणे जिल्हा, मुंबई परिसर, जे MMRDA region आहे, या रिजनमधले सगळे जे नागरिक आहेत, बंजारा समाज आहे, हा एकदम येणार आहे. आणि त्याकरता आम्ही सर्व बाबतीत त्याच्या व्यवस्था केलेली आहे आणि प्रत्येकाने शिस्तीने राहावं, कोणालाही याचा त्रास होऊ नये याच्यासाठी आम्ही 2-3 दिवस आम्ही मिटिंग घेत आहोत आणि त्याप्रकारे हा मोर्चा आम्ही सक्सेस करणार आहे. आणि हा मोर्चा आमच्या हक्कासाठी आहे, कारण 1871मध्ये जेव्हा ह्या समाजाला गुन्हेगारी समाज म्हणून इंग्रजांनी डिक्लेअर केलं, त्याच्यानंतर जवळजवळ 81 वर्ष आम्ही सेटलमेंटमध्ये राहत होतो. इकडे भारतीय राज्यघटना लिहिली जात होती, तरी आम्ही याच्यात सेटलमेंटमध्ये होतो आणि 1952मध्ये आम्हाला विमुक्त करण्यात आलं. पण विमुक्त अशासाठी करण्यात आलं की तुम्ही गुन्हेगार आहात, पण आता नाही आहेत. म्हणजे आमच्या डोक्यावर तो तो शिक्का मारलेलाच आहे की तुम्ही गुन्हेगार आहे. तर मी बदलापूर वासियांना एक विनंती करू इच्छितो, सगळ्या गोर बांधवांना विनंती करू इच्छितो, 4 तारखेला एक दिवस फक्त समाजासाठी द्या. एक दिवस तुम्ही मोर्चासाठी येणं हे तुमचं अर्ध कर्तव्य आहे. तुमचं जे समाजाचं विषयी जे ऋण आहे ते फेडण्यासाठी एक दिवस नक्की या, एवढी हात जोडून मी तुम्हाला विनंती करतो.